नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीस एकशे एक्केचाळीस नवीन तलाठ्यांना नियुक्ती, राहिलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्ती केव्हा मिळेल हे सर्व डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकशे एक्केचाळीस नवीन तलाठ्यांना नियुक्ती. रायगड जिल्ह्याच्या महसूल विभागाला एकशे एक्केचाळीस नवीन तलाठी मिळाले आहेत. जिल्हा प्रशासनामार्फत एकशे एक्केचाळीस उमेदवारांना talathi niyukti patra शनिवारी देण्यात आले. रायगड जिल्ह्यात तलाठ्यांची पाचशे आठ पदे मंजूर आहेत, पैकी दोनशे छप्पन पदे रिक्त आहेत. सरकारच्या आदेशानुसार ऐंशी टक्के पदे भरण्यास मंजुरी मिळाली होती, त्यानुसार प्रक्रिया पार पडली. दोनशे वीस उमेदवारांची निवड करण्यात आली होती, त्यातील एकशे एक्केचाळीस उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली होती. त्यांना तलाठी म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यामुळे आता ग्रामीण भागातील सरकारी कारभार गतिमान होण्यास मदत मिळणार आहे. नियुक्तीपत्रामध्येच कुठे नियुक्ती केली आहे याचा उल्लेख करण्यात आला आहे. उर्वरित उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करून त्यांना लवकरच नियुक्तीपत्रे देण्यात येणार आहे. एकशे एक्केचाळीस उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलेली आहे आणि राहिलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर लवकरच नियुक्तीपत्रे देण्यात येतील, असे त्यांनी यामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे. navin update मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.